नमस्कार मित्रांनो, StockFinityMarathi च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जसं मी माझा जर तुम्ही सकाळचा व्हिडिओ पाहिला असेल लाईव्ह मार्केटचा, तर त्यामध्ये मी मेन्शन केलं होतं की जर बँक निफ्टी जो आहे तो एका रेंजमध्ये ट्रेड करताना आपल्याला दिसू शकतो. आणि बघा, मार्केट एक्झॅक्टली त्या रेंजमध्ये ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. आणि जो प्रीमियम मी घेतला होता दोनशे सत्तर दोनशे सत्याहत्तरला, तो आता जवळजवळ दोनशे वीस च्या जवळपास आपल्याला इथे ट्रेड करताना जो आहे तो दिसतोय. हे बघा, आठशेचा पी जो आहे तो जवळजवळ इथे दोनशे वीसच्या जवळपास ट्रेड करताना दिसतोय. आणि मार्केट जे आहे ते एक्झॅक्टली आपल्याला या रेंजमध्ये ट्रेड करताना दिसतंय आता सध्या तरी. ओके. आणि दुसरी गोष्ट अशी की मी त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं, तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला असं एक ट्रिक सांगणार आहे की ज्याच्याने तुम्ही तुमचे इमोशन कंट्रोल करू शकताय किंवा तुम्ही तुमचं जी ओव्हर ट्रेडिंग आहे, इमोशन कंट्रोल म्हणण्यापेक्षा की जी तुमची ओव्हर ट्रेडिंग आहे तिला तुम्ही कसं अवॉइड करू शकताय. जसे मी मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी आज एकच ट्रेड घेणार आहे. आज इन the sense माझा रोजचा हाच मी ट्रेड जी एक प्रोसेस आहे ती मी फॉलो करतोय की दिवसातून एकच ट्रेड घ्यायचा, मॅक्स टू मॅक्स मी दोन ट्रेड घेतो. बट असं फार त्या दुसरा ट्रेडही मी फार रेअर केसमध्ये घेतो. मी मोस्टली एकच ट्रेड घेतो आणि तो ट्रेड एक्झिक्यूट आयदर प्रॉफिट किंवा लॉसमध्ये मी त्याला एक्झिक्यूट करतो आणि प्रोसेस जी आहे ती माझी मी फॉलो करतो. आत्ता मी तुम्हाला एक इथे ट्रिक अशी दाखवणार आहे की याच्यामध्ये तुम्ही कशा पद कशा पद्धतीने तुम्ही आपल्या जो इमोशन आहे किंवा ओव्हर ट्रेडिंग आहे तिला कशा पद्धतीने तुम्ही इथे हँडल करू शकता किंवा कशा पद्धतीने त्याच्यावर तुम्ही मात करू शकता ते मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, इथे जर तुम्ही आपल्या प्रोफाईलमध्ये आलात आणि प्रोफाईलमध्ये आल्यानंतर जर तुम्ही इथे इथे हे बघा, तुम्हाला इथे अकाउंट्स म्हणून दिसेल आणि या अकाउंट्समध्ये जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे बरेच ऑप्शन दि दिसतील. तुम्हाला पर्सनल दिसेल, त्यानंतर नॉमिनी, बँक आणि इथे तुम्हाला दिसेल सेगमेंट्स म्हणून. तर या सेगमेंट्समध्ये जर तुम्ही आलात तर इथे बघा तुम्हाला N A N S C equity, B S C equity, N S C future, B S C future, त्यानंतर तुमच्या करन्सी, ह्या सर्व गोष्टी, परत खाली तुम्हाला कमोडिटीज वगैरे ह्या सर्व गोष्टी जे आहेत त्या तुम्हाला इथे दिसतील. म्हणजे आपण कुठलेही अकाउंट ओपन करताना ट्रेडिंग अकाउंट ज्या वेळेला आपण ओपन केलेलं असतं त्यावेळेला तुम्हाला या गोष्टी ज्या असतात त्या आपण सिलेक्ट करतो की मला फ्युचर ट्रेडिंग करायची आहे, इक्विटी करायची आहे आणि त्या पद्धतीने जे आहे तर इथे त्या गोष्टी इथे आपण सिलेक्ट करत असतो. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, जर तुम्ही इथे गेलात एन एस सीच्या ऑप्शनवर गेलात, आता जसं मी माझा रूल काय फॉलो करतोय की ए, मी दिवसातला फक्त एक ट्रेड घेतोय, त्यानंतर जसा माझा ट्रेड आयदर प्रॉफिट किंवा लॉसमध्ये एक्झिक्यूट झाला, मी पुढच्या मिनिटाला मी काय फॉलो करतोय, इथे एन एस सीच्या ऑप्शनवर जातोय आणि इथे मी कंटिन्यू म्हणतोय. कंटिन्यू म्हटलं की इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, जवळजवळ ते पुढच्या बारा तासांसाठी तुमचा जो एन एस सीचा ऑप्शन आहे फ्युचर ऑप्शन्स ट्रेडिंगचा, तो तुमचा ऑप्शन जो आहे तो डिसेबल होतोय. डिसेबल म्हणजे काय, डिॲक्टिवेट होतोय. हे बघा इथे जर तुम्ही पाहिलं तर डिॲक्टिवेट होतोय. म्हणजे जर मी आत्ता दुपारी बारा वाजेला जर मी माझा व्हिडिओ शूट करताना मी तुम्हाला हे दाखवतोय, तर रात्री बारा वाजेपर्यंत माझा हा जो एन एस सीचा ऑप्शन आहे तो माझा डिसेबल असणार आहे. म्हणजे काय की मला दिवसामध्ये नंतर कधीही अपॉर्च्युनिटी आली किंवा अपॉर्च्युनिटी म्हणण्यापेक्षा कधीही मला मार्केटमध्ये असं वाटलं की मी आता ट्रेड घेतला पाहिजे. हे बघा इथे डिॲक्टिवेट झालेला दिसतोय सेगमेंट. हे बघा इथे सेगमेंट डिॲक्टिवेट झालाय आणि इथे बघा सुरू होण्याची वेळ कधी, रात्री बारा वाजून सहा मिनिटांनंतर जो आहे तो तुमचा एन एस सीचा ऑप्शन जो आहे तो ॲक्टिवेट होईल. त्या अगोदर मी किंवा त्याच्या आधी मी कितीही प्रयत्न केला तर माझ्या एन एस सी किंवा निफ्टी बँक निफ्टीमध्ये एन एस सीमध्ये मी इथे ट्रेड घेऊ शकणार नाही, माझा ट्रेड एक्झिक्यूट होणार नाही. आणि याचं एक्झाम्पलही मी तुम्हाला इथे दाखवतो. हे बघा, जर इथे मी शेहेचाळीस हजार आठशेचा मी एक पुट घेण्याचा इथे प्रयत्न करतोय. जर मी इथे हा पुट ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न केला तर मला इथे बघा नोटिफिकेशनमध्ये दिसतंय की माझा एन एस सीचा जो ऑप्शन आहे तो डिसेबल केलेला आहे. एन एस सीचा जो ऑप्शन आहे तो माझा डिस डिसेबल केलेला आहे. जोपर्यंत माझा सेगमेंट ॲक्टिवेट होत नाही तोपर्यंत मला या कुठल्याही प्रकारचा ट्रेड मी इथे एक्झिक्यूट करू शकत नाही, मी ट्रेडिंग करू शकत नाही. सो यामुळे होतंय काय ना की समजा तुम्हाला एखाद्या ठिकाणी दिसतंय की बाबा तुमचा सकाळी फॉर एक्झाम्पल सकाळी तुमचा हजार रुपयाचा प्रॉफिट झाला किंवा लॉस झाला, आपण असं कन्सिडर करू, आणि दुसऱ्यांदा तुम्हाला परत एक अपॉर्च्युनिटी दिसली की परत एंट्री करायची, तर तुमचा हजार रुपयाचा प्रॉफिट आहे, तुमची सेकंड एंट्री जी आहे ती रॉंग झाली, असं जर चुकीची झाली असं जर आपण मानलं, तुमचा हजार रुपयाचा प्रॉफिट पाचशे रुपयावर येऊ शकतोय, बरोबर, किंवा तुमचा हजार रुपयाचा लॉस दोन हजार रुपयावर जाऊ शकतोय. नेहमी कधी एक गोष्ट लक्षात ठेवायची की ट्रेडिंगमध्ये पहिला प्रॉफिट जो असतोय तो आपला सर्वात महत्त्वाचा प्रॉफिट असतो. पहिला इन the sense जो तुम्ही पहिला ट्रेड घेताय, व्यवस्थित विचार करून जो ट्रेड घेताय तो ट्रेडचा तुमचा प्रॉफिट किंवा लॉस जो असतो तो सर्वात महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला पहिल्या ट्रेडमध्ये हजार रुपये प्रॉफिट झालेला असेल तर प्रयत्न करा की तो हजार रुपये तुमच्या घरी घेऊन जाण्याचा, सेकंड ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू नका.
कारण तुमचा पहिला जो प्रॉफिट असतोय तो सर्वात महत्त्वाचा असतो. कधीही प्रॉफिट जो असतो तो तुमचा डिक्रीज होणार आहे. म्हणजे जर सकाळी तुम्ही हजार रुपये प्रॉफिट केला असेल आणि जर तुम्ही सलग दिवसभरात दोन तीन ट्रेड जर घेतले तर तो हजारचा दोन हजार दोन हजार किंवा पाच हजार होण्याचे चान्सेस फार कमी असतात. बट तो हजारचा शून्य, हजारचा पाचशे किंवा हजारचा झिरो होण्याचे चान्सेस जे असतात ते सर्वात जास्त असतात. आणि सेम केस उलटी आहे लॉसच्या बाबतीमध्ये. जर तुमचा लॉस सकाळी हजार रुपयांचा असेल आणि जर तुम्ही दिवसातून दोन तीन ट्रेड घेतले तर शंभर टक्के तो लॉस तुमचा दोन हजार, तीन हजार, पाच हजारावर जातो. पण तो लॉस कमी होण्याची शक्यता नसते. म्हणजे तो लॉस रिकवर करून तुम्ही प्रॉफिटमध्ये येणं याची शक्यता कमी असते. फार रेअर केसमध्ये अशा गोष्टी घडतात. सो त्यामुळे तुमचा पहिला जो सकाळचा ट्रेड असतो तो तुम्ही व्यवस्थित विचार करून एक्झिक्यूट केलेला असतो. त्यामुळे त्यामध्ये जर तुमचा प्रॉफिट किंवा लॉस झाला असेल तर तो तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि ट्रेडिंग क्लोज करा त्या दिवसासाठी. तर हा होता आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही कशा पद्धतीने तुमची इमोशन कंट्रोल ठेवू शकता किंवा ओव्हर ट्रेडिंग अवॉइड करू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि अजून एक मित्रांनो, मी याच्यामध्ये थोडे म्युच्युअल फंडशी रिलेटेड काही गोष्टी पण सांगणार आहे, कारण काही लोकांना फक्त ट्रेडिंग नको तर आपण म्युच्युअल फंडबद्दलही थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी म्युच्युअल फंडबद्दल पण एक चांगले व्हिडिओज जे आहे पोस्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल किंवा इन्व्हेस्टमेंट, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटबद्दल जर व्हिडिओ हवे असतील तर तसं मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी त्या म्युच्युअल फंडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा व्हिडिओ बन बनवण्याचा तो नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आणि माझा जो सकाळचा मी लाईव्ह ट्रेडिंगचा व्हिडिओ टाकलाय तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. धन्यवाद.